दरम्यान जागा वाटपावरती राष्ट्रवादीचे अनिल पाटील आणि शिवसेनेचे शिंदे गटाचे sanjay shirsat यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात.
नाही, महायुतीमध्ये असताना पण आणि नसताना पण हा विचार करण्याची आवश्यकता नाही. जवळपास आता क्रायटेरिया ठरलेला आहे आणि त्या ठरलेल्या क्रायटेरियामध्ये आमची अशी अपेक्षा आहे, जरी भुजबळ साहेबांनी 90 जागांची मागणी मागच्या आमच्या एका मेळाव्याला केलेली असेल तरी सुद्धा 80 जागा ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवल्या पाहिजे. त्यामध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी एक सर्वे घेऊन इलेक्टिव्ह मेरिट तपासूनच त्या ठिकाणी जागेची किंवा उमेदवाराची घोषणा ही आतापासूनच त्याच्यासाठी कामाला लागलं पाहिजे. 80 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी मागणी करेल आणि
त्यांच्याकडे आम्ही लक्ष देत नाही, दुर्लक्षित करतो आम्ही. त्यांना काय इतरांचं वाकून पाहण्याची सवय झालेली आहे. आम्हाला काय मिळालं काय नाही मिळालं त्याच्यावर तुम्हाला काय करायचं? तुम्ही जेव्हा सत्तेत होता त्या टायमाला तुम्हाला मिळालं होतं ते अवजड खातं. ते खातं कसलं आहे कुणाला कळालं का महाराष्ट्रातल्या जनतेला? पण कॅबिनेट आहे आमचा, अवजड खात्याचा मंत्री आहे. शिवसेना प्रमुखाचे अवजड खातं नाही, ते अवघड खातं आहे. त्याचे मंत्री कोण? मनोहर जोशी. असे अनेक वेळाला त्याच खात्याला रिपीट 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 करत गेलेले होते. यांना कधीही खातंसुद्धा बदलून दिलेलं नाही. आणि त्यावेळेला यांची सगळ्यांची दातखळी बसली होती. आणि आज हे वाकून पाहून आम्हाला आमच्यावर टीका करायला चाललेत. आम्ही डिमांड करणाऱ्यापैकी नाही. आम्हाला जे पाहिजे असेल मग ठोकून आम्ही ते घेऊ शकतो.